नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदानाचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना सत्तर हजार रुपये, सत्तर हजार रुपयासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत या संदर्भातील हा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये जे शेतकरी सत्तर हजार रुपयासाठी पात्र असणार आहेत याविषयी सुद्धा माहिती संपूर्ण देण्यात आली आहे. मित्रांनो, शासन निर्णय नक्की आपण शेवटपर्यंत समजून घेऊया. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदानात देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय घेण्यात आला आहे. जे लाभार्थी कांदा अनुदानापासून वंचित आहेत असे लाभार्थी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र शासन सहकार पणन वस्त्र उद्योग विभागांतर्गत आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे सत्तर हजार रुपये कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, कोणते शेतकरी सत्तर हजार रुपयासाठी पात्र असणार आहेत. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञ प्राप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत थेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये तसेच संद या संदर्भात शासन पत्र दिनांक वीस चार दोन हजार तेवीस ते एकोणतीस मे दोन हजार तेवीस दिलेल्या अतिरिक्त सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेत या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. आता इथं तुम्ही समजून घेतलं पाहिजे कोणत्या शेतकऱ्यांना सत्तर हजार रुपये दिले जाणार आहेत. दोनशे क्विंटलपर्यंत ज्या शेतकऱ्यांची नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना सत्तर हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे जर तुम्ही मल्टिप्लाय केला दोनशे याप्रमाणे तर सत्तर हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यावरती मिळणार आहेत किंवा तुमच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून वर्ग केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढे सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे, पूर्ण समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही पूर्ण समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना कांदा अनुदान मिळालेलं आहे, पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, अशा शेतकऱ्यांना राहिलेला जो उर्वरित टप्पा आहे तो सुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सदर अनुदानासाठी पाचशे पन्नास कोटी इतकी रक्कम या ठिकाणी दिली गेली होती. आपण आता थेट शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण पूर्ण समजून घेऊया.
राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये, खाजगी बाजार समित्यामध्ये थेट पणन अनुदान प्राप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस नुसार पात्र शेतकऱ्यांना तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार इतका निधीपैकी सत्तर टक्के मर्यादेत दोनशे अकरा कोटी सोळा लाख रुपये इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. ध्यानात ठेवा, दोनशे अकरा कोटी सोळा लाख रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांचे देय अनुदानाची रक्कम चोवीस हजारपेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा आणि तृतीय टप्प्यात चोवीस हजार रुपये इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. आता खालीलप्रमाणे म्हणजे कशा पद्धतीने त्यांना हप्ता दिला जाणार आहे हे सुद्धा पॉईंट तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. ज्या लाभार्थ्यांचे देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजारपेक्षा कमी आहे त्यांचे प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा, तृतीय टप्प्यातील अदा केलेले चोवीस हजार रुपये अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच ज्या लाभार्थ्यांचे देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजार अथवा रुपये चौवेचाळीस हजारपेक्षा जास्त आहे अशासाठी प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले चोवीस हजार रुपये अनुदान अंतर्भूत करून त्यांचे प्रकरणी चौथ्या टप्प्यात वीस हजार इतक्या कमाल मर्यादेत अनुदानाची रक्कम अदा करण्यात यावी, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान लवकरात लवकर जमा केले जाणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.